धनंजय माने, डीजी कॉलेज बारावी त्र्याण्णव. आनंदवर्धन इंगवले, डीजी कॉलेज बारा. रिया अनिलकुमार माळी, डीजी या गणेश कवळेकर, डीजी कॉलेज बारावी, डीजी कॉलेज बारावी त्र्याण्णव टक्के टक्के. समद आसिफ शेख, बारावी डीजी कॉलेज. उद्याच्या अंकात हा फोटो प्रसिद्ध होईल. त्या बारावी अठ्ठ्याऐंशी टक्के, अठ्ठ्याऐंशी पॉईंट ऐंशी टक्के. पियुष विशाल तारळेकर, सयाजी हायस्कूल दहावी. इशिता जीवन लाहोटी पंच्याण्णव पॉईंट तेहतीस टक्के. देशमुख बारावी शहाऐंशी टक्के, अठ्ठ्याऐंशी टक्के, ऐंशी टक्के. नाही त्यांनी कृपया येऊन नाव नोंदवावे आणि आपला सत्कार स्वीकारावा. सर्व पवार सौदागर भीमराव एल बी एस कॉलेज यांचे या शिक्षकांचाही आपण सत्कार घेतोय. मानस देशपांडे सत्याऐंशी पॉईंट सतरा टक्के. सर्व विद्यार्थ्यांनी कृपया व्यासपीठाच्या तिथे यायचे. ज्यांचे ज्यांचे आता सत्कार झाले त्यांचा आपण ग्रुप फोटो काढणार आहे.